फटकडीनं घेतली गाडी,
किती नाही.
आठवीतून दिली सोडून.
नवीनच केली खरेदी, आताच आणली या बाहेर शोरूम मधनं.
आठवीत पास केलंस? नाही, बरोबर.
नवऱ्याला अजिबात गाडीवर बसू देत नसते.
हम्म.
गाडीची चावी चालू करणार आणि बाट जाणार मौदाला पडू. तर नमस्कार सगळ्या भावांना बहिणींना माझ्या. आज कोण आले बघा आपल्यात, कोल्हापूरवरनं काकू आणि अण्णा आले या.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
अचानकच आले त्या, फोन नाही काय नाही, इथून नाही काय नाही, एकदम धक्का दिला. काय करायचं, जावाय पिऊन पडायला लागला कुठं पण, म्हणून काळजीनं तिथनं आलं. आणि एक गुड न्यूज पण आहे मित्रांनो, आपल्या अण्णांना नवीन गाडी घेतली या, मोटरसायकल. जुन्या भाषेत आपण मोटरसायकल म्हणतो, पण आता काय म्हणते ती, आता काय म्हणते ती मला तर काय माहित नाही बघा, पण जुनी माणसं म्हणायची मोटरसायकल. गाडी नवीन काढली अण्णानं, आलं अचानकच गाडी घेतली. म्हणलं चला आपण पुरींकडे येऊन जाऊन शिना. आधी गेलं मोठ्या पुरीकड, परत आलं बारक्या पुरीकड. पण येण्याला महत्व आहे का नाही?
हा.
कोल्हापूर काय जवळ आहे काय? मुलकाचं लांब आहे कोल्हापूर. आणि अजून डबल सीट आली ती या. म्हणजे बघा किती प्रेम आहे लेकीबद्दल. आणि लेकी जाते ना का तिथपर्यंत? नाही जात, त्यांच्या प्रपंचात गुंतून पडते ते. काय करायचं, बरोबर आहे का नाही अण्णा?
अगदी बरोबर आहे. असू दे, गुतलं परपंचात गुंतलं पाहिजे, त्याशिवाय संसार काय आहे ते कळत नाही.
कळत नाही.
लक्षात ठेवा. हा, संसार करणं हे फार महत्वाचं आहे. तुम्हाला मी तिकडे टाकून तुम्हाला या म्हणणार नाही, इकडे सगळे टाकून तुम्हाला वेळ मिळाला की तुम्ही माझ्याकडे या.
वेळ मिळाल्यावर नक्की तुमचा जावाय राहून द्या. का तर आता इष्टीला आहे अर्ध तिकीट, मी एकटी येते.
चालेल चालेल.
हा, तर जावायचं नावच घ्यायचं नाही आता.
आज जावायला पिऊन कधी वेळ मिळायचा यायला?
हा, पिऊन कुठं पण लागले तर पडायला भांडणं करते तर.
कुठे ते बांधात पड, उसात पड, पैसे खिशातलं कुणी काढून घेतलं.
हा, खिशातलं दिलं पैसे कुणाला दिलं कुणाच ठेवाय
आता कुणास ठाऊक, 4 दिवस राबलासाठी पैसे गेले सगळं पाण्यात.
गेलं. मला दिलं तेवढं 1000 रुपये, मला 1000 दिलं.
1000 रुपये. हा,
बाकीचं पैसे काय केलं अजून तर काय सांगितलं नाही. कुणाला दिलं, ती जे कामाला आली त्यांना पण पैसे दिले नाही तर
तरी मला त्या येताना या माळावर वरच्या दारूच्या बाटल्या रिकाम्या दिसल्या.
बघा.
मी म्हणलं हे काम म्हणलं नक्की म्हणलं आमच्या जावायाचंच असणार आहे.
हा, मग हे मी जी बोलते ती लागतंय जावायला लय. हा, घरातनं बाहेर निघाल बाजार आणत नाही.
हा, बरोबर आहे की.
बाजार कसं आणत नाही तर?
हा,
हा, बघते की कसं बाजार आणत नाही तर कसं नाही तर.
<laughs>
आता एक पोरं बारकी आहे ती, जरा पोरं बोले की दांडगी, मग त्यांना सांगते कसं आहे कसं नाही.
होतील होतील, दांडगी व्हायसारखं सगळं असतं.
बर जाऊ द्या अण्णा, माझं जाऊ द्या तिकडं. तुमचं कसं आहे सगळ्यांचं दोघांचं
एकदम एकदम छान आहे, एकदम सगळ्यांचं सगळे सगळे छान आहे. ठीक आहे,
आम्ही दोघं आहे.
सुखी एकदम मस्त.
एकदम मस्त आहे.
कोल्हापूर जवळ नाही दोस्तावर.
बघून बघून हे तुमचं बघून मला समाधान वाटलं, एकदम समाधान वाटलं.
असं पाहिजे.
बरं वाटतंय मला पण असं.
त्या वर्षी पाऊस पाणी चांगला आहे, लक्षात ठेवा, चांगलं होणार.
होय होय, पाऊस पाणी आहे चांगला. पावसाचं काय टेन्शन नाही, पाऊस पाणी बक्कळ आहे.
होय
रानात पिकं पण चांगली आली ती या.
होय
जित्रा बाकंड जरा वैशी साथ नाही तरी पण ओढत फरक तसंच करते या. पण हे नीट घरातला करता धरता जर नीट असला का नाही मग डगमगत नाही माणूस.
होय. येणार तू सारखं बाहेर सोडते अशी आणा जावा ते आणा जावा म्हटल्यावर ते येताना ढकलून
कुठं तर ते बांधून ठेवायचं का? नव्ह ते बांधून ठेवल्यावर माणूस आहे का राहणार आहे का बांधून जरी ठेवलं तर?
बांधून ठेवायबद्दल नाही.
आ आवा एक शब्द बोलत तर 10 शब्द बोलून रिकामा होतोय जावाय.
तुला मारतील, तुला माझी पोरगी कुठे आहे म्हणून हुडकत यायची पाळी येईल मला.
आ कशाला मारते ती त्यांच्याकडेच बघायचं आहे आता चांगलं. त्यांना ते कसं आहे नुसतं त्यांना माहित होऊन गेलंय बोलती ती काय करत नाही, करून काय दाखवत नाही. पण ज्या दिवशी त्यांना करून दाखवील का नाही तेव्हा तर कळेल की आईला आपल्याकडं काय तर चुकलं या.
चुकलंय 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 बाई, कळणार की कळणार कळणार कळणार.
हा त्यांना कोणी सांगायचं हो सांगा?
योग्य वेळ आली की कळणार.
बराबरची कशी राहते ती?
त्या वेळेला असं वाटणार मी करत होतो ते चुकीचं होतं, असं आहे ते.
हा पिऊन वाटतं घरी यावं, आपली लेकरं बाळ आहे ती, आपलं रान आहे, रानातलं बघावं. मला म्हटलं रानात जात नाही घरात झोपते, रानात जात नाही घरात. हे मोहर निघून गेलं मागलं पण माझा आई बाप येऊन करतोय होय इथं.
होय.
आ कोण करतोय होय इथं सांगा बरं अण्णा तुम्ही.
ज्याचं त्याला समजाय पाहिजे.
समजत नाही होय.
आहे नाही समजते तर काय माहिती आहे, जरासं वळण वेगळं आहे. लय भारी आहे माणूस, लय भारी आहे माणूस.
हाय पण आता
हा तर ते काय जरासं कुठेतरी बिघडलं की तेवढं जरा सांभाळून घ्यायचं, काय करूया मग.
मग आता काय करते ना, भांडते लढते पण इथंच आहे की गेली का कुठं जाते का सांगा?
हा तेच की सांभाळून घ्यायचं आता काय.
मस्त निघ माझ्या घरातनं बाहेर जा इथनं, पण इथंच आहे.
बघितलं की मी तुला वळून ढकलून काढते बाई.
हा ढकलून काढते पण ती लापट होऊन इथंच राहते या. का तर आपली लेकरं आहे ती.
अरे बघ, दिलेल्या घरातच तू मरायचं आहेस, आमचं घर तुझं नव्ह.
हा नव्ह मग ती सांगितलं नाही एकदा ती ध्यानात आहे.
हा लक्षात ठेव. हा आमचं घर तुझं नव्ह, तिथं मारायचं, इथंच तू आता येवायचं.
जिथं दिलंय तिथंच मारायचं.
आता काय केलं
पण अण्णा बरोबरची कशी राहते ती, कशी त्यांचं चालू आहे, आपण काय करतोय कळलं पाहिजे त्यांना.
होणार की होणार होणार, त्याला योग्य वेळ आले की होणार.
हा
बघतो आणि
तोपर्यंत एक वेळाची वाट बघायची, तोपर्यंत माझं मन इकडं डगमगायचं.
काही होत नाही, काही होत नाही, काही होत नाही. त्याला वेळ यायची वाट बघायला लागते माणसानं, लक्षात ठेवा.
तिथपर्यंत बघू अण्णा की एक तर काय म्हणते ती तशी आता पाऊस पाणी लागला, काम धंदा एक तर नाही, कसं चालवायचं कसं करायचं.
बर
दोन लेकरं आता बरोबरीला थोडं कमी आले ती या लेकरांनी काय घरात थोडं लागत नाही.
आले की अरे ते दोन वाघ आणि 2-3 वर्षाने तुझ्या हाताखाली आले की ते दारू पिऊन पडून दे, नाही शेणात लोळून दे, काळजी करायची नाही.
हा ते तर आहेच की अण्णा.
मग
पण वाटतंय की आपला नवरा कुठं जाऊ नये, आपल्या नवऱ्याला पिऊ नये, आपल्याला वाईट वाटतं. मस्त भांडती त्यांच्या संग बोलती या, पण वाईट वाटतंय ना. परत वाटतं उगाच मी बोलली, उगाच त्यांना भांडली, परत माझं मन मला खातंय.
काय करायचं त्याला?
हा?
किती समजावून सांगितलं तरी ऐकत नाहीत म्हणल्यानंतर.
जरा मी वयस जर सांगाय गेले, "ए, तुझं काय इथं माझ्या बाचा आणि माझं आहे सगळं.
माझा आहे, मी इकून खाईन.
हा, मी इकून खाय, तुझं काय आहे?
होय, माझं सगळं आहे, मी इकून खाणार. गाई का म्हशी का ते आहे ते वावर दोन का चैन्या करा, ताजा पैसा होतो.
हा, रान. हा, ताजा पैसा होतोय.
हा, मग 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 समजतंय मग नंतर.
मग ते कसं मोकळं सोड कधी सोडते? मी बोललं की मला मोकळं कवा सोडते ह्याची वाट बघते तर. पण त्यांच्या तसल्या धमकीला मी भेणार नाही. त्यांना काय ते एकदा का होईना नमना दाखवायचा, त्याशिवाय ते शांत येत नाही का अण्णा. लय त्यांचं सुस्ती अण्णा, रोज रोजचा दिवस येते सारखा आहे मला. पण कसं आहे, कुठं तर थांबावं लागतंय.
थांबणं गरजेचंच आहे, लक्षात ठेव.
हा, एक ना एक दिवस तर उगवल.
वेळ कुठं तरी थांबल्याशिवाय मी येणार की. मी तुला काय सांगितले, त्या दिवसाची वाट बघितल्याशिवाय माणसाला गत्यंतर नसते.
हा, एक ना एक दिवस
कितीही खटपट कर तू, कितीही पळ, तिथं मी पोचून नाही ती वेळ आल्याशिवाय ते नाही.
वेळ आल्याशिवाय पोचत नाही.
ती योग्य वेळच यायला लागते आणि त्या वेळ प्रत्येकाच्या जीवनात ही लिहिलेली असते. असं म्हणून खचून कुठलाही माणूस जाऊन नाही बघ.
मग ती मला भाव पण
प्रत्येकालाच परमेश्वराने योग्य वेळ दिलेली आहे, त्या वेळेला टर्न पॉइंट असतो, लक्षात ठेव.
हा कसं मग ती राख्याला गेलती, भाऊ पण तसंच म्हणला, डगमगू नको म्हणला, जरा मन घट करून स्थिर राहा, तुझी वेळ यायची आहे, वेळ यायच्या आधीच तू धीर सोडू नको, जरा कुठं तर शांत राहा.
हा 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 हा
मग त्यानं सांगितल्यापासून ती डोक्यात घेती, हाय इथंच हाय.
हा.
कुठे ह्यांनी आजपर्यंत अण्णा तुम्ही सांगा, ह्यांनी एवढं बदल एखादी राहिली असती का निघून गेली असती?
निघून गेली असती ती, बरोबर आहे.
हं?
तू
तू कर तुझी लेकरं सांभाळ, तुला काय खरंच ती का मी चालली म्हणली असती माझ्या घरी.
चालली म्हणली आहे, तू किती वेळा म्हणली, पण नाही, तुझं मन हे इथं बांधलंय कशानं तरी.
हा हा, इथनं मी काय तर केलं तर हालत नाही.
हा, आणि हलवून जाणार कुठं?
कुठं जायचं?
तुला भावांच्या किंवा आई बापाच्या घरात या सुख मिळणार आहे का? नाही. तुझं तिथं मन लागणार आहे का?
तिथं नाही नाही मन लागणार.
मग मग असं आहे की मग नाही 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 लागत.
भलं मला तिथं सोन्याचा घास असू द्या, माझं मन लागेल का अण्णा तिथं? लागेल का? मग ह्यांना कसं कळायचं, कसं सांगायचं ह्यांना?
दोन दोन लेकरं सोन्यासारखी, त्यात मन गुंतलेला, या संसारात मन गुंतलेला आहे. नाही म्हणलीस, किती ढकलून दिलं तर नवऱ्यात मन गुंतलेला आहे, हा शेतीत मन गुंतलेला, हे सोडून तुला कुठेही जाऊन चालणार नाही.
काही कुठंच नाही वाढणार, कुठं सुद्धा नाही.
मग लक्षात ठेव. नाही नाही नाही.
आज चार चार आठ आठ दिवस लेकी जाते त्या माहेरात राहते त्या, पण एवढा सण सूद गेला ना, मी राख्याला गेली तर लगे माघारी येते किंवा राहत सुद्धा नाही माहेरात.
होय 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 बरोबर.
का तर माझा नवरा असला, माझी गुरं आहे ती, माझी लेकरं आहे ती, काय होणार?
मग बरं, माझं पाठीमाग काय होणार? मग आम्ही तुला माप राहावा म्हणतोय, पण तू राहणार, तुला राहून तिथं चालणारच नाही.
मग ह्या माणसाला कळत नाही काय करायचं, चालतच नाही.
मग असं आहे की
लय टेन्शन आहे व अण्णा तर. मित्रांनो, ही आपल्या अण्णांनी गाडी घेतली आहे. तायला लावलाय पूजा करा म्हणलं, मोठ्या इत्या म्हणलं तुम्ही तुमच्या हातनं होऊ द्या पूजा, म्हणून लावलंय पूजा करायला. बघा लागले त्या पूजा करायला आता. तर गाडी कशी आहे कमेंट मध्ये मला सांगा बरं का नक्की.
गाडी आता काय दिल्लीपर्यंत गेली गाडी माझी.
हो, दिल्लीपर्यंत गेली म्हणते तर अण्णा आपलं बसलं तर तिकडं.
मुलीला गाडी पुजायसाठी आलो आणि तिनं व्हिडिओ करून दिल्लीत घालली.
<laughs> भारी घेतली बरं का अण्णा गाडी पण. काय का असं ना, मस्त आहे गाडी.
गाडी छान आहे, मला गाडी आवडली.
छान आहे गाडी.
अण्णा, गाडी चावी द्या आता एक.
ते हार हार हे करत आहे.
हाय की घ्या की चावीलाच आहे या.
हार घाला. गाडीला हार घाला. उद्या की तुमच्या हातनं जरा पूजा फिजा. मोठे आहे तुम्ही.
जय जय रघुवीर समर्थ.
वर हे करा अन टाका तिथं हान तसा घाला. मोहर घ्या इथं फुल असं घ्या. पेढा ठेवा तिथं. तांदूळ विस या इथं ही टाका असं.
त्यात येत नाही.
इकडं तोंड करायचं काय?
बाबा, तुम्हाला येत नाही आई.
त्यांना नाही याला काय झालं?
ते काढायला लागले.
खाली ठेवायचं तिथं थोडा.
नाही.
कुत्र ठेवून दे, चालतं. बाबा.
थांबा थांबा, 2
ओवळा घ्या आरती.
फुल फुल घालली ते चाल.
मिनिटं. 2 मिनिटं.
फुलं घालायला लागते.
2 मिनिटं मित्रांनो.
2 मिनिटं.
ते आम्हाला कशाला दक्षिणा
ते नाही, ती तिलाच द्यायची परत.
तिला द्यायची नसते.
हा.
ती दक्षिणा अशी ठेवायची असते.
लेकीची
बर.
टेन्शन नाही देणे को, गप घेणे को, टेन्शन नाही
लेकीची पूजा करत.
बर.
देणे को.
जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.